नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण एक मागे व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये आपण तुम्हाला दाखवले होते की आपल्या प्लॉटमध्ये जर्मिनेशन खूप कमी झालेलं होतं आणि कमी झाल्यानंतर आपण त्याचा व्हिडिओ पण बनवलेला आहे आणि तो तुम्ही बघू पण शकता आपला की उगवण क्षमता कमी असताना आपण काय केलं होतं, एक बॅक्टेरियल ड्रिंचिंग केली होती आपण शेतकरी मित्रांनो. म्हणजे आपण अपटेक बॅक्टेरिया दिले होते त्यांना, बाकीचे जे बॅक्टेरिया मी सर्व सांगितलं होतं, ट्रायकोशिडो हे पण बॅक्टेरिया दिले होते आपण. तर त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता की उगवण क्षमतेमध्ये किती फरक आलेला आहे आपल्या. म्हणजे बघा तुम्ही कोंब डायरेक्ट म्हणजे तुम्हाला सरसकट आता कोंब दिसतंय. पहिले जो कोंब होता तो कुठं मोठे दिसत होता शेतकरी मित्रांनो. आणि कोमाची हे पण बघा मित्रांनो, म्हणजे कांडी पण बघा किती लांब मारलेली कोमाने. तर म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपण जर बॅक्टेरियल ड्रिंचिंग जर केली, आपलं पण प्लॉटमध्ये अशी उगवण क्षमता असेल किंवा अपटेक बॅक्टेरिया जर दिला शेतकरी मित्रांनो, तर तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येऊ शकता. आणि हे ह्याच्यावरून तुम्ही तुमच्या प्लॉटचे जर्मिनेशन ओके करू शकता. धन्यवाद.